डॉक्टर काय आता आधी जवळजवळ 8 दिवसात 4-5 वेळा व्हिजिट असायची, आता 2 वेळा किंवा एकदा असतेच. मी संदीप संभाजी चव्हाण, राहणार सावर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मी 2018पासून दूध धंदा करतोय आणि 15 गाय आहेत. कन्हैय्या ॲग्रोला आता पहिला आपल्याला कोळेकर साहेबांची आपली ओळख झाली, मग परत मग त्यांच्याकडून गायडन्स सगळा ते कोळेकर साहेबांनी दिला परत. मग गो डायमंड गोष्ट आणि ज्यांनी वापरायला चालू केलं. फायदा चांगला आहे. डायमंड गोळीचा पण फायदा चांगला आहे, त्यापासून दुसरं काय वापरत नाही, डायमंड गोळीच वापरतो. दूध वाढतंय, फॅट एसएनएफ वाढते आणि जनावरांची तब्येत देखील चांगली राहते. दूध तरी 20 लिटर, 15 गायींना 20 लिटरच्या आसपास फरक पडले. फॅट आता 4-0च्या पुढेच फॅट आहे आणि एसएनएफ देखील 8-8, 8-7च्या पुढेच आहे. डॉक्टर काय आता आधी जवळजवळ 8 दिवसात 4-5 वेळा व्हिजिट असायची, आता 2 वेळा किंवा एकदा असतेच. ज्यांनीचा गाभण का फायदा चांगला झाला, ते 8व्या महिन्यापासून घालायला चालू करतोय. त्याचा दूध म्हणजे कास वाढीची, दूध वाढीला फरक आहे त्याचा चांगला. वाढ आगी अजिबात राहत नाही वाढ. गोष्ट बुस्ट घालतो, चांगला रिझल्ट आहे त्याचा. लहान वासरासनी तब्येत चांगली राहते, वासरांची वाढ होते चांगली. माझा आमच्या 12-13 महिन्यात माझा येते पड पण याचे प्रोडक्ट आहेत ते वापरावं त्यांनी.